मी दाखव तुला हात.
तर तनू ना कॅमेरा व्यवस्थित पकडायला नाही, त्याच्यामुळं मी आता कॅमेरा मोबाईल घेतला आहे त्याच्या हातामधून. तर मी तुम्हाला सांगते, हे जे इयरिंग आहे ना,
हे वाले.
हो, तर हे वाले फक्त फक्त म्हणजे कशामुळं दाखवते मी, तर बघा हे ना फक्त पन्नास रुपयाला भेटले आणि दुसरीकडे जर घ्यायचे घ्यायला गेलं ना तर हे शंभर रुपयाला भेटतात. तर मला मी चौदा एप्रिलला गेले ना तर तेव्हा मला फक्त हे पन्नास रुपयाला भेटलेत. तर खूप छान. आणि अजून मी एक वापरायला आणले, मला डेली वापरायला, तर ते पण वीस रुपयाचे आणले मी. छान आहे मस्त. आणि हे बघा हे परत आहे, तर हे दाखवतो ना. तर हे मी शिटीमधून घेतलेले बघा शंभर रुपयाला. तर बघा असा अशी रेट आहे. तर हे मला शंभर रुपयाला दिलेले. तिकडे एकच भाव आहे, शंभर रुपयालाच भेटतात. असे असे पकडतो ना व्यवस्थित. हम्म, तर हे मला भेटलेले शंभर रुपयाला, असे दिसतात बघा. तर हे फक्त मी कशासाठी घेऊन ठेवलेत, घेते मी हे व्हिडिओ बनवायसाठी, शॉर्ट व्हिडिओ बनव बनवते ना त्याच्यासाठी.
आणि अशी मम्मीकडं भरपूर पडलेले.
आणि हे ना, हे बघा ही इयरिंग तुम्हाला माहिती असेल, माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये आहे. तर ही कोणती जत्रा, कर्णपुऱ्याची जत्रा होती ना, तर कर्णपुऱ्याच्या जत्रातून मी घेतलेले आणि तनूच्या पप्पाचे आवडते आहे ते.
हे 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 ज्या सिटून घेतले त्या सिटून घेतलेले या
नाही नाही, ते जत्रातून घेतलेले हे,
जत्रवणी घेतले.
तुला नाही माहिती, जत्रातून घेतलेले हे तनूच्या पप्पाला आवडले होते, त्यांनी घ्यायला लावलेले मला. तर हे खूप छान दिसतात. तर अजून पण मी तसेच, हो तसेच ठेवलेले आहे.
आणि हलके पण आहे. आणि घालामध्ये पण भारी.
<laughs> नवऱ्याची नवऱ्याने प्रेमाने घेतले तर त्याच्यामुळं तसेच ठेवले मी, फेकून नाही दिले. आणि ही मी सिटीतून घेतलेली आहे. सिटीत पण खूप छान छान इयरिंग आहे मस्त.
आणि चौदा एप्रिलसाठी चांगले आहे.
तर हो, हे पण तीस रुपयाच्या घेतलेला असेल मी हे. तर खूप छान, याच्यावरती पण मी भरपूर व्हिडिओ ते बनवते ना, खूप छान वाटतात कानामध्ये घातले की. तर तनू हे दाखव.
हे वाले.
हो, आणि हे बघा,
हे वाले पण नवीनच आहे.
हे पण तीस रुपयाचेच घेतलेले आहे मी.
नवीनच आहे ना.
हो, तर हे पण खूप छान आहे मस्त इयरिंग. तर असे इयरिंग जर तुम्ही रिंगाच टाईप घेतले नाही असे झुंबरपेक्षा मला झुंबर जास्त काही आवडत नाही, पण मला आहे ना हे जास्त आवडते ते असे गोल इयरिंग.
मला पण लय आवडले हे.
तर हे खूप छान दिसतात हे गोल गोल, त्याच्यामुळं मी आणि हे चाळीस रुपयाचे घेतलेले मी, एकदम प्लेन आहे. आणि हे, हे पण खूप छान लुक दिसतो आणि कानामध्ये आपण घातले की खूप छान लुक दिसतो आपला. तर हे चाळीस रुपये सिटीमधूनच घेतलेले हे पण मी. आणि हे पण डेली वापरते मी कधी कधी, हे छोटाले मस्त.
आता हे
तर हे
माझ्या साईडचे. <laughs>
हम्म, तर हे पण वापरते मी डेली कधी कधी. आणि मी काय केलं माहिती आहे, वाईस व्यवस्थित यावं म्हणून मी फॅन बंद केलाय, तर इतकी गरमी होती ना आता.
जाऊ द्या. ये पा
आणि हे पण मी सिटीमधूनच घेतलेले.
जसे एक तुटलेले
तरी नाही एक पण नाही तुटलेलं, सगळं व्यवस्थित आहे त्याचं. तर हे पण खूप छान आहे, मस्त खड्याचे आहे.
<laughs>
तर
भारी दिसते मला हे जास्त आवडते.
हो खूप छान दिसतात ते पण.
आणि हे
तर असे भरपूर असे वेगवेगळे घ्या घ्यायला पाहिजेत.
आणि ये पा हे वाले
आणि हे पण खूप छान दिसतात, मस्त व्हाईट खडे आहे त्याच्यामध्ये, खडे नाही मस्त मणी आहे, तर खूप छान लुक येतो यांना पण.
म्हणजे स्वाय साडीमध्ये पण भारी दिसते ते.
हो.
व्हाईट असं ब्ल्यू भारी दिसते सगळ्याचे. आणि ये वाले हे वाले पण नवीनच आहे, ब्लॅक कलरचे, चमकतेच व्हिडिओमध्ये पाहिलेले असून तुम्ही व्हिडिओमध्ये काय काय व्हिडिओ दोन व्हिडिओमध्ये घेतलेले मम्मीने कानातले हे ना.
हम्म. हम्म, हे जास्त मी म्हणजे घ्यायला छान वाटले, पण कानात मध्ये घातले तर एवढा छान काही लुक दिसत नाही, पण तरी पण मी ठेवलेले आहे, कधी पण कामं येतात.
आई नाही इथं.
आई ना. तर असे आहे माझ्याकडे, काही जास्त नाही आहे, होते असे भरपूर जुने झालेले, तर ते मी असे फेकून दिलेले आहे. म्हणजे
हा म्हणजे लय जास्तच भरले होते ते,
हा लय खूप झालते आणि ते कसे थोडेसे खराब पण झालते ना, मी सगळे
म्हणजे असे चांगले चांगले दिसते ना ते मम्मीने ठेवले.
हो जे जे छान
मग आता किती उरले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
हो तर असे घ्यायला पाहिजेत, खूप छान वाटतात असे पण, खूप छान लुक दिसतो असे याने इयरिंगने.
दहा. पहिले ना तेरा होते हिच्याकडं, पहिले तेरा होते ना मम्मी.
तर मला झुंबर पण आवडतात, पण कसे थोडे छान पाहिजेत. हे पण छान घेतलेले आहे मी, बघूनच व्यवस्थित वाटेल असेच.
हा असं का असे कानामध्ये ना असं एकदा लावून पण पाहिले मम्मीने. मग हे लग्नासाठी भारी माझ्या दीदीच्या हे ना,
तर चला, एवढा छोटासा व्लॉग होता, किती दिवसाचा मला करायचा होता व्लॉग, तर ते जमलंच नाही करायला.
पर होणं गेलं नाही
तर आता म्हटलं चला छोटासा का होईना करावं.
यार. मग बाजूला.
काऊन करू लागली बार बार हे इथे.
तर चला, मला नवीन असे इयरिंग दिसले ना, कोणी दारावरती आले घेऊन किंवा असे सिटीत गेले मी, तर मला पहिलं मा पहिलं माझं लक्ष इयरिंगकडे जाते, कारण की हे मला ना खूप आवडतं घ्यायला इयरिंग.
मग मग घेऊन टाकते मम्मी.
मग ते स्वस्त एवढं असं पण नाही की मी काही महाग घेते म्हणून, स्वस्तच घेते पण छान घेते. जे असं छान वाटेल ते कानामध्ये घातले की ज्याने छान लुक येईल असंच घेते.
आणि भारी पण दिसतेच.
चला मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय, टाटा आणि काळजी घ्या.
हो.